गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. थोडं शांत जर बसले तर आपल्याला विनंती आहे. आजचा दिवस खूप सुवर्णाक्षराने लिहिण्यासारखा आहे. आपले मिरजगावमध्ये आपण सर्व भाविक सेवेकरी इथं उपस्थित राहिलात आणि आजच्या आदरणीय अविनाश दादांचा सत्संग महामेळावा जो आयोजित केला याच्यात आपण खूप दूरवरून आपण इथं येऊन उपस्थित राहिलात. खूप छान वाटतंय. मिरजगावकरांचं भाग्य आहे की आज याची देही याची डोळा आपले आदरणीय अविनाश दादा यांना पाहण्याचा, त्यांचं अमृततुल्य मार्गदर्शन आपल्याला त्यांचं मिळणार आहे, हे आपल्याला खरंच भाग्यवान आहोत आपण सर्वजण.
हॅलो.
आज सकाळी आपली अतिउच्च कोटीची भैरवचंडीची सेवा आपण सर्वांनी रुजू केली. आई भगवती इथं प्रत्यक्षात उपस्थित होत्या. सकाळी पादुकांचं ज्यावेळेस अभिषेक झाला तर त्यावेळेस नैवेद्य दाखवण्यात आला आणि तो स्वामींनी ग्रहण केलेला आहे. खरंच आज सर्व ग्रामदेवता स्वामी समर्थ महाराज, श्रीपाद श्रीवल्लभ महाराज, नृसिंह सरस्वती आणि दत्त महाराज आपल्या इथे उपस्थित आहेत याचा हा नक्कीच पुरावा म्हणावा लागेल.
श्री स्वामी समर्थ. थोडंसं गोंधळाचं वातावरण आहे, सगळ्यांनी शांत बसावं. एक 10-15 मिनिटात आपल्या आदरणीय अविनाश दादांचं इथं आगमन होत आहे. पहा, आपली ही ऑनलाईन सेवा आदरणीय अविनाश दादांची ही आपल्या घराघरात प्रत्येकांच्या हृदयात स्वामी समर्थ पोहोचवण्याचा <clears throat> मार्ग म्हणजे आमच्या सर्व महिला भगिनींना घरात बसून स्वामी सेवा करण्याची सुवर्ण संधी आणि या माध्यमातून आपली ही उपस्थितीच आम्हाला <clears throat> आनंद दाखवत आहे की आपण प्रत्येकजण किती मनोभावे सेवा करत आहात आणि प्रत्येकांना त्याचे अनुभव येत आहेत. आपला हा अनुभूतीचा मार्ग आहे. आपल्या ह्या ऑनलाईन सेवेमध्ये प्रत्येकाने आपला प्रश्न ऑनलाईनच सेंड करायचा, फॉर्म भरायचा. इथं फॉर्म पण चालू आहेत, फॉर्म भरायचा, मोबाईलवर सेंड करायचा आणि एक <clears throat> 5 ते 6 दिवसात आपल्याला सेवा येते. आलेली सेवा मनोभावे जर केली तर आपला प्रश्न नक्कीच सुटतो आणि <clears throat> महाराजही आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आपण सेवा करत असताना आपण आपला प्रश्न न मांडता आपण जर इतरांचं दुःख निवारण केलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही खरी स्वामी सेवा आहे. आणि ज्यावेळेस आपण दुसऱ्यांचे प्रश्न सोडवतो त्यावेळेस स्वामी समर्थ महाराज आपण प्रश्न न मांडता आपला प्रश्न सोडवत असतात. आपण सर्व मिरजगावच्या आजूबाजूला जी असणारी गावे आहेत, आष्टी, जामखेड, कडा, औरंगाबाद, पुणे, त्यानंतर इकडं करमाळा, सोलापूर, टेंभुर्णी, माढा, इंदापूर, बारामती, अजून बरीच गावं असतील. ह्या गावातून आपण सर्वजण उपस्थित झाला आहात आणि इथं आल्यानंतर <clears throat> प्रत्येक सेवेकरी हे काही ना काही घेऊन जातं. आपण येताना रिकाम्या हाताने येतो, जाताना रिकाम्या हाताने जातो. आयुष्यभर पैशाच्याच मागं लागलेला असतो, पैसा कमवण्याच्या. परंतु कितीही पैसा कमवला तर जाताना आपल्याला तो घरी खालीच ठेवून जायचा आहे. परंतु आपल्याला जाताना काय न्यायचं आहे तर <clears throat> आयुष्यभर जे तुम्ही पुण्य कमवत आहात ते तुम्हाला जाताना बरोबर घेऊन जायचं आहे. आणि म्हणूनच <clears throat> या आदरणीय अविनाश दादांच्या ऑनलाईन सेवेचा प्रचार प्रसार करा.
प्ले स्टोअरवर जाऊन टेलिग्राम ॲप डाउनलोड करून घ्या आणि <clears throat> टेलिग्रामला जॉईन व्हा. सकाळी 6:30ला गायत्री मातेचं हवन चालू आहे. घरात बसून अति उच्च कोटीची सेवा आपल्याला करायला मिळते. त्यानंतर संध्याकाळी 7 वाजता <clears throat> स्वामी चरित्र चालू आहे. रात्री 10 वाजता विष्णू सहस्रनाम आहे, रामरक्षा, कालभैरवाष्टक, ह्या सर्व सेवा तुम्हाला घरात बसून करायला मिळतात. ही अति उच्च कोटीची सेवा ही कुठेही तुम्हाला पाहायला ऐकायला मिळणार नाही. ही सेवा फक्त आपल्या <clears throat> Avinash दादांच्या ऑनलाईन सेवेच्या माध्यमातून होत असते. अनेक जणांना ह्या मार्गदर्शनातूनच, दादांच्या अमृततुल्य मार्गदर्शनातून प्रश्न सुटत असतात. आणि म्हणूनच <clears throat> आपण दर महिन्याला येणारी अमावस्या, आता उद्याच अमावस्या आहे पहा, सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका की तुम्हाला प्रश्न असो किंवा नसो, दर अमावस्येला तुम्ही तुमच्या घराच्या जवळ असणाऱ्या ग्रामदेवतांचा, ग्रामदैवत म्हणजे कुलदेवी नाही हे लक्षात घ्या. <clears throat> ग्रामदैवत म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणच्या आजूबाजूला असणारी गणपती, मारुती, देवी, स्वामी समर्थ महाराज, खंडोबा <clears throat> अशा ज्या काही प्राधानिक स्वरूपात देवदेवता आहेत त्यांचा मानसन्मान करणे. ग्रामदेवतांचा मानसन्मान हे प्राधान्य आहे. जसं आपण स्वामी समर्थ सेवेकरी झाल्यानंतर आपण 3-3 अध्याय स्वामी चरित्राचे वाचन क्रमशः आपण नित्यनियमाने करतो, 11 माळी स्वामी समर्थ जप करतो, पंचमहायज्ञ करतो, त्याच पद्धतीने हा <clears throat> दर अमावस्याला ग्रामदेवतांचा मान सन्मान केल्यामुळे तुमचे अनेक प्रश्न सुटतात. आणि प्रत्येकाने हा अमावस्येच्या दिवशी ग्रामदेवतेचा मान सन्मान करावा. ग्रामदेवतेचा मान सन्मान कसा करायचा? <clears throat> तुम्ही जेवढ्या देवांचा मान सन्मान करणार आहात तेवढे नारळ घेऊन यायचे, त्यानंतर विड्याची पानं, प्रत्येक देवाला जोड विड्याची पानं, ही पानं ठेवत असताना मंदिरात गेल्यानंतर दिशा पाहायच्या. <clears throat> ज्याला दिशाच कळली नाही त्याची दशा झाल्याशिवाय राहत नाही आणि म्हणून दिशा माहीत असणं खूप गरजेचं आहे. आता मी माझ्यासमोर उभी आहे ती पश्चिम दिशा आहे, बहुतेक असंच आहे ना, आता मला काही माहीत नाही आहे. मिरजगावकर चूक आहे का बरोबर आहे? <clears throat> कदाचित बरोबर असेल, कारण आपण फोटोची मांडणी तशी केलेली आहे. पूर्व दिशेला माझ्या मागच्या बाजूला पूर्व दिशा, समोर पश्चिम दिशा आहे आणि <clears throat> या बाजूला दक्षिण आणि इकडे उत्तर. आणि म्हणूनच ज्यांना दिशा कळल्या त्यांच्या आयुष्याचं सोनं झालं असं म्हणायला काही हरकत नाही. आणि म्हणून आपण त्या मंदिरात गेल्यानंतर दक्षिण दिशेकडे त्या नागिनीचे <clears throat> पानाचं देठ करावं. त्याच्यावर 1 रुपयाचं नाणं, सुपारी, खारीक हे ठेवावी, त्या खडीसाखर ठेवावी, हळदी कुंकू <clears throat> बरोबर न्यावं, नारळ, अखंड नारळ घ्यावा, त्याच्यावर फूल ठेवावं आणि आपल्या हातात घेऊन आपली त्या देवतेला ओळख सांगावी. ओळख सांगावी म्हणजे काय, तर आम्ही स्वामी समर्थ सेवेकरी. आता उदाहरण सांगते, तुम्ही गणपतीच्या मंदिरात मान सन्मान करायला गेलात, तिथं गेल्या गेल्या गणपती देवतेचा मंत्र म्हणा, ध्यान मंत्र, <clears throat> Vakratunda महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आणि त्या देवतेला सांगायचं, हे गणपती देवता, मी स्वामी समर्थ सेवेकरी, माझ्या अमुक अमुक प्रश्नासाठी मी आपला आदरणीय अविनाश दादांच्या <clears throat> सेवेतून मी आपला मान सन्मान करत आहे, त्याचा स्वीकार करावा. माझा अमुक अमुक असा प्रश्न आहे, तो लवकरात लवकर सोडवावा. त्यांनी जी दिलेली सेवा आहे ती माझ्याकडनं करून घ्या. मी करते असं म्हणायचंच नाही, माझ्याकडून करून घ्या असं ज्यावेळेस तुम्ही बोलता त्यावेळेस 50% जबाबदारी त्या देवतेची असते पूर्ण करण्याची, सेवा पूर्ण करण्याची. आणि मग असं म्हटल्यानंतर त्या देवतेचा जय जयकार करा. आपल्या ग्रुपचा जो जय जयकार आहे, आपल्या ग्रुपचा जय जयकार करावा आणि तो नारळ तिथंच अर्पण करावा. असे प्रत्येक देवतेचा मानसन्मान करावा. मारुतीचा पण असाच मानसन्मान करायचा, तिथे मारुती स्तोत्र म्हणा. त्यानंतर <clears throat> देवीच्या मंदिरात गेल्यावर नवर्णव मंत्र म्हणावा, तिथे पण अशी ओळख सांगावी. पानाचे देठ जे आहे ते दक्षिणेकडेच करावे. तिथे अनेक पुजारी तुम्हाला म्हणतील की हे देव कुणीकडं, तुमच्या पानाचे देठ कुणीकडं. त्यांना फक्त सांगायचं की आम्हाला अशी अशी सेवा सांगितलेली आहे, त्या पद्धतीने आम्ही करत आहोत. ते काय करतात आपण त्याचा विचार नाही करायचा, आपण फक्त आपला मान सन्मान करायचा व्यवस्थित आणि <clears throat> घरी यायचं. आणि त्याच्यानंतर पहा, तुम्हाला 50% रिझल्ट दुसऱ्या दिवशीच जाणवेल, तुमचा जो काही प्रश्न असेल तो. जे आजारी पेशंट असतात त्या पेशंटने तर तात्काळ ग्रामदेवतेचा मानसन्मान करावा. याच्यामध्ये प्राधान्य आजारी पेशंटसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या गावात असलेलं महादेवाचं मंदिर. त्या महादेवाच्या मंदिराचा जर मान सन्मान केला, महादेव म्हणजे काय, <clears throat> देवांचे देव म्हणजे महादेव. आणि म्हणूनच <clears throat> महादेवांचा मान सन्मान करायचा म्हणजे आपण मृत्यूच्या दाढेतून परत येण्यासाठी ज्या देवांची आळवणी केली जाते असे म्हणजे हे महादेव.
आणि नक्कीच त्यांचा मानसन्मान केला की आजारी पेशंट बरे होतात. महादेवाच्या पिंडीवर <clears throat> जागृत मंदिरात जर तुम्ही महादेवाच्या पिंडीवर रुद्राभिषेक केला, ते तीर्थ पेशंटला दिलं. आता बऱ्याच वेळा काय होतं, पेशंट ICUमध्ये असतात, तिथे जायला परवानगी नसते. मग तुम्ही ते सिस्टरशी डॉक्टरशी जर तुम्ही त्यांना विनंती केली तर तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न करावा. ओठावर तरी एक थेंब तरी रुद्राभिषेकाचा देण्याचा प्रयत्न करावा. नाहीच जमलं तर त्यांच्या अंगावर जे कपडे असतात त्या कपड्यावर जरी तुम्ही रुद्राभिषेकाचं तीर्थ शिंपडलं तरीसुद्धा तो पेशंट लवकर बरा व्हायला मदत होते. अशा पद्धतीनं आपण हा ग्रामदेवताचा मानसन्मान करावा. आता अमावस्या आलीनंतर काय करायचं? आपल्या घरामध्ये एवढे काही जबरदस्त निगेटिव्हिटी असते, नकारात्मकता शक्ती, रोज वाद, रोज भांडणं. आता एवढा मोठा गठ्ठा माझ्याकडे प्रश्न उत्तराचा आला आहे आज फॉर्म भरून. काय येतो, पती पत्नीचे वाद, घरात भांडणं, अनेक प्रश्न आहेत, खूप प्रश्न आहेत. सगळ्या प्रश्नांच्या उत्तरावर अमावस्येचे तोडगे. <clears throat> तोडगे म्हणण्यापेक्षा आपलं कुटुंब सुरक्षित, आपलं घर सुरक्षित, आपल्या घरामध्ये असणारी जाळी जळमटं अगोदर काढून टाकावीत. दर शनिवारी, दर पौर्णिमेला, दर अमावस्येला घर हे स्वच्छ असलं पाहिजे. घरातली जी आडगईची सामानं आहेत आता ती काढून टाकली पाहिजेत. नको असलेल्या वस्तूसुद्धा आपण लगेच तो म्हणजे भंगारमध्ये वगैरे टाकून दिल्या पाहिजेत. आता लग्नाचा सीझन चालू आहे, लग्नपत्रिका, लग्न झालं तरी पण त्या पत्रिका एवढ्या सांभाळू सांभाळू ठेवतो की त्याचं काय परत काय करायचं असतं काय माहिती. मग ते पत्रिका त्याच्यावर काय असतं, गणपती कदाचित उजव्या सोंडेचा असतो. आणि मग एवढे काही संकट, एवढे काही संकट, आम्ही एवढी सेवा करतो आणि आमचं कामच होत नाही. आणि मग ते उजव्या सोंडेचा गणपती जर आपल्या घरात असेल तर सेवा किती केली तरी अनेक अडचणी येतात, काम व्हायला वेळ लागतो. म्हणून <clears throat> जे काही तुम्ही तुम्हाला दिलेली प्रेझेंट दिलेली जी काही गणपतीची मूर्ती असेल, फोटो असेल, तर ती उजव्या सोंडाची शक्यतो घरात ठेवू नये, त्याचं विधिवत विसर्जन करायचं. नाही तर मग आमच्या महिला भगिनी काय करतात, आता ह्यांनी सांगितलंय ना देव ठेवायचे नाहीत, सगळे गोळा करायचे आणि एखाद्या मंदिरात नेऊन ठेवायचे. बरोबर आहे का? चुकीचं आहे. आपल्या घरात नकोय म्हणून त्या देवाच्या घरात नेऊन ठेवायचं का? तर नाही. त्यांना विधिवत त्यांचा नैवेद्य दाखवावा, दही भाताचा, विसर्जनाचा मंत्र म्हणावा आणि मग त्यांची क्षमा मागावी. आत्तापर्यंत आम्ही अज्ञान होतो, आम्ही आत्तापर्यंत तुमची सेवा केली, पण आम्हाला माहीत झाल्यापासून आम्ही तुमची सेवा करू शकत नाही इथून पुढं, तर आम्हाला कुठलाही म्हणजे दोष लागू देऊ नका. आणि त्या बदल्यात आम्ही दुसरी मूर्ती, दुसरा फोटो आम्ही ठेवत आहोत. आणि क्षमा मागून त्याच्याबरोबर अखंड अक्षदा, हळदी कुंकू हे सर्व आपल्या हाताने त्या देवतेचं वाहत्या पाण्यात विसर्जन करावं.
यदा कदाचित त्या सोन्याच्या चांदीच्या मूर्त्या टाक असतील तर ते तुम्ही लगेच काय करता, आता ती चांदीची आहे सोन्याची आहे आणि मग एवढे पैसे, आता सोनं किती महाग झाले, मग ते काय आपण विसर्जन करायचं का वाहत्या पाण्यात? तुम्हाला विसर्जन करा असं म्हटलंच नाही. जर तुम्ही ते सोनाराच्या दुकानात जर तुम्ही ते दिलं, त्याची जर मोड आली तर ती अन्नदानासाठी वापरा. असे जे मेळावे होतात किंवा <clears throat> जिथं दत्तप्रणीत मार्गाचे जे काही अन्नदान होतं सेवा, तर ह्या अन्नदानामध्ये त्या पैशाचा वापर करा. आम्ही काय करतो, ते देव जे असतात ते मोडायला आलेले ते मोडतो, त्याच्यात लगेच दुसरे नवीन देव आणतो त्याच पैशात. आणि मग काय आता ते सोनं इतकं महाग झाले आणि मग हे पैसे काय असेच वाया जाऊ द्यायचं का? इतकी काटकसर, इतकी काटकसर करायची की एका दिवशी अचानक आजारपण आलं की 2-3 लाख लगेच हॉस्पिटलला भरायची वेळ आली की पटकन आपण ते तिथं लगेच तयारी करतो. पण इथं देवांच्या बाबतीत एवढी काय काटकसर असती. अहो साधं ते अक्कलकोटला गेलो, देवाची मूर्ती स्वामींची मूर्ती घेताना सुद्धा 250ला आहे का, अहो 200ला देतं का, तिथं पण आपण देवाची किंमत करतो. पण इथं हॉस्पिटलमध्ये पैसे आपण ज्यावेळेस भरायची वेळ येते, पेशंटला हात लावायच्या अगोदर तुम्हाला अगोदर तिथे <clears throat> deposit भरायला सांगितलं जातं. मग ते आपल्याकडं नसलं तरी आपण पाहुण्यारावळ्यांकडनं पैसे आणून ते भरतो. म्हणूनच आपण देवांची किंमत करू नका, व्यवस्थित विसर्जन विधी करा. अमावस्येच्या दिवशी घराची साफसफाई झाल्यानंतर गोमित्र शिंपडा. त्यानंतर <clears throat> संध्याकाळी दिवसभरात आपण कधी हळद आणि गोमूत्र एकत्र करून उंबऱ्याला तो स्वच्छ करून घ्या. म्हणजे घर झालेलं स्वच्छ झालेल्या घरामध्ये बाहेरची नकारात्मकता शक्ती येत नाही. त्यानंतर रात्रीच्या टायमाला 11 वेळा कालभैरवाष्टक, 11 वेळा वल्गसुक्त म्हणून पिवळ्या मोहऱ्या भारून घ्यायच्या. त्यावेळेस 4-5 अगरबत्ती लावायची, त्याची रक्षा त्या मोहऱ्या पूर्ण घरात टाका, आजूबाजूला टाका, पर्समध्ये ठेवा, त्यानंतर बॅगमध्ये ठेवा, प्रवासी बॅगमध्ये. आपल्या वस्तू हरवत नाही. यदा कदाचित पैशाचं पॉकेट जर हरवलं तर पुन्हा जर ती वस्तू हरवल्याची सेवा जर केली तर <clears throat> ती पुन्हा वस्तू तुमच्यापर्यंत सही सलामत पोहोचते, म्हणजे कुठलाही त्रास न होता. म्हणजे अशा पद्धतीनं आपण अमावस्येच्या दिवशी केलेल्या सेवा आपल्याला आपल्या कुटुंबाचं रक्षण करतात, आपल्या घराचं रक्षण करतात. तुमच्याकडं 2 व्हीलर आहे, 4 व्हीलर आहे, त्याच्यानंतर जे सायकलपासून आता मुलं सायकल पण वापरतात, तर अशा सर्व वाहनांचं त्या दिवशी स्वच्छ तुम्ही ते धुवून काढा. लक्ष्मी रूपात पैसे गुंतवलेले आहेत म्हणून लक्ष्मी रूपात त्यांची सेवा करा, पूजा करा. नारळ उतारा, दहीभात उतारा जर केला तर त्याच्यावरून <clears throat> तो उतारा टाकून द्या, नंतर पाय वगैरे धुवून घ्या. अशा पद्धतीनं तुम्ही जर सर्व काही त्या वाहनाच्या बाधा काढल्या तर महिनाभर तुमचं वाहन सुरक्षित, तुमचं घर सुरक्षित, कुटुंब सुरक्षित, अशा पद्धतीने तुम्ही करत चला. म्हणजे ह्या अमावस्यापासून पुढच्या अमावस्यापर्यंत तुमच्या वाहनाचा ॲक्सिडेंट होणे नाही, तुमची गाडी पंक्चरसुद्धा होणार नाही. पण कधी अमावस्येच्या दिवशी सेवा केली तर. नुसतंच ऐकायचं आणि सोडून द्यायचं आणि प्रत्येक वेळी प्रश्न मांडत राहायचा तर त्याचा उपयोग नसतो. आणि म्हणून आपण <clears throat> ज्या सांगितलेल्या सेवा आहेत त्या करत चला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी गुढीपाडवा आहे. आपल्या मराठी महिन्यानुसार <clears throat> आपला चैत्र महिना, गुढीपाडवा, नवीन वर्ष आणि ह्या नवीन वर्षाच्या सर्व भाविक भक्तांना स्वामीमय शुभेच्छा. हा गुढीपाडवा सण, त्यानंतर नवीन वर्ष आपल्याला सुखसमाधानाचं, आरोग्याचं, <clears throat> त्यानंतर भरपूर स्वामी सेवेचं जावो. गुढीपाडवा दिवस म्हणजे काय? गुढीपाडवा दिवस म्हणजे काय? तर 3.5 मुहूर्तापैकी हा मुहूर्त, ह्या मुहूर्तावर वेगळा मुहूर्त पाहायची गरज नसते. आणि म्हणून <clears throat> आपण ह्या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी शेतकरी बांधवांसाठी पहा, शेतकरी बांधवांनी आपल्या शेतामध्ये 1 फूट मध्यभागी खड्डा खोदून आपण जो पुरणाचा नैवेद्य केलेला असतो तो नैवेद्य त्या शेताला अर्पण केल्यानंतर ते शेतीसुद्धा आपल्याला भरपूर <clears throat> भरपूर आपल्याला धनधान्य समृद्धी देत असते पहा. आणि म्हणून एक दाणा पेरल्यानंतर एवढं मोठं ज्वारीचं कणीस ते आपल्याला देत असते. आणि म्हणून आपण ह्या 3.5 मुहूर्तावर गुढीपाडवा, दिवाळीचा पाडवा, त्यानंतर अक्षय तृतीया आणि दसरा हे 3.5 मुहूर्तावर आपण <clears throat> सर्व सेवा कराव्यात. त्यानंतर गुढीपाडव्याच्या दिवशी पहा <clears throat> आपण जे काही चैत्र नवरात्र सुरू होतं, ह्या दिवशी 3 नवरात्र सुरू होतात. एक चैत्र नवरात्र हे पौर्णिमेपर्यंत चालू असतं. त्यानंतर रामनवरात्र रामनवमीपर्यंत रामरक्षा रोज नित्यनियमाने म्हणावी. त्यानंतर पौर्णिमेपर्यंत हनुमान नवरात्र आणि म्हणून आपण पौर्णिमेपर्यंत <clears throat> Maruti स्तोत्र म्हणावं. असे 3 नवरात्र गुढीपाडव्यापासून <clears throat> चालू असतात. आणि म्हणूनच आपण ह्या नवरात्रामध्ये सेवा कराव्यात. मुलांचे परीक्षा चालू आहेत. त्यानंतर रामरक्षा म्हटल्यामुळे ज्यांची काही वाचा <clears throat> म्हणजे व्यवस्थित बोलता येत नाही अशांना सुद्धा तुम्ही रामरक्षा नित्यनियमाने म्हटल्यानंतर तुमची वाचा शुद्धी होते, त्या मुलाचं संरक्षण होतं. वाढदिवसाच्या दिवशीसुद्धा आपण काय करतो, वाढदिवसाच्या दिवशी आता इथं सगळे मुलं जमलेले आहेत पहा, प्रत्येकाला जर विचारलं तर काय म्हणणार ते <clears throat> की आम्हाला केक आणायचा. केक आणणं हे पूर्वी होतं का? तर हे पाश्चात्य संस्कृतीचं उदाहरण आहे. केक आणणं, केक आणायचा, त्याच्यावर नाव लिहायचं आणि त्या नावावरच चाकू फिरवायचा, आहे की नाही? म्हणजे नावावरच काट मारायची की नाही? हे योग्य आहे का सांगा बरं मला महिला भगिनी?
तर पहा, आपण वाढदिवस साजरा करत असताना किती चुकीचे करतो. घरामध्ये एक सण आहे, उदाहरणार्थ दसऱ्याचं कुलदेवी नवरात्र आपण समाप्ती करतो दसऱ्याला आणि कुलधर्म कुलाचार करतो. घरामध्ये आपल्याला दुपारच्या टायमाला आपण नैवेद्य आरती करतो. सर्वजण घरातले कुटुंबातले सर्वजण आपण घरात थांबलेले असतात आणि या टायमाला आपण आरती चालू असते. सर्वजण आरतीमध्ये गुंग असतात. अचानक वाऱ्याची झुळूक येते आणि त्याच वेळेस दिवा विजतो. दिवा विजला की तुमच्या छातीत एकदम धस्स होतं. का बरं? मी तर मनोभावे नवरात्रात उपवास केले, आरती करत असताना दिवा कसा काय विजला आणि मग काहीतरी वाईट बातमी येणार का? आता ह्याच्या उलट उदाहरण पहा. मुलाचा वाढदिवस आहे, केक आणलाय, मेणबत्त्या लावल्यात आणि सगळेजण हॅपी बर्थडे करतात आणि लावलेल्या मेणबत्त्या तोंडाने फुंकतात. मग त्यावेळेस तुमच्या मनात असं होत नाही का की आपण एवढे दिवे विझवले आणि मग वाईट काही ऐकायला येईल का, असं वाटत नाही का तुम्हाला कधी? अहो, ह्या चुकीच्या गोष्टी आहेत. एक तर मेणबत्त्या विझवायच्या असतील तर मेणबत्त्या लावूच नका आणि <clears throat> मेणबत्त्या लावायच्या असतील तर मेणबत्त्या विझवू नका. मला एवढं सांगायचं आहे की आपली मुलं आपली ही संपत्ती आहे. आपण एकमेकाला जेव्हा भेटतो त्यावेळेस आपण एकमेकाला काय विचारतो? तुझ्याकडं किती गाड्या आहेत, किती बंगले आहेत, किती शेतजमीन आहे, हे विचारतो का? तर पहिला प्रश्न असतो तुला किती मुलं आहेत. म्हणजे खरी संपत्ती आपली मुलं आहेत. आणि म्हणून मग <clears throat> ही मुलं म्हणजे आपल्या वंशाचा दिवा. आणि मग वंशाचा दिवा तुम्ही त्याच्या वाढदिवसा दिवशी मेणबत्त्या फुकून तुम्ही विझवणार का? हा प्रश्न तुम्ही तुमच्या मनाला विचारा. आणि म्हणूनच <clears throat> आपण वाढदिवस साजरा कसा करावा, त्या दिवशी आपल्या मुलांना सकाळी उठणं लावून, दिवाळीला जसं आपण उठलं लावून आंघोळ घालतो त्या पद्धतीने आंघोळ घालावी. घरच्या देवी देवतांना <clears throat> पाय पडायला सांगावं, मोठ्यांचा पाय पडायला सांगावं, आई वडिलांच्या. <clears throat> त्यानंतर आपण त्या दिवशी त्या मुलाला नवीन कपडे घालावेत. शक्यतो घरात वाढदिवस करण्यापेक्षा आजूबाजूला जी अनाथ मुलं आहेत त्या मुलांच्या वसतिगृहावर जावं, किंवा जिथे वृद्धाश्रम आहे, जे आजी आजोबा नातवंडासाठी तरसत आहेत, म्हणजे नातवंडापासून दूर गेलेले आहेत, का तर त्यांना सांभाळायला कुणी नाही, दोघं मुलगा सून जॉबवर जातात आणि त्यांच्याकडे लक्ष द्यायला कुणी नाही. अशा आजी आजोबांच्या समोर जर ह्या मुलांनी वेळ घालवला, वाढदिवस साजरा केला तर त्यांचा आनंद खूप वेगळा असेल. आणि असं करायचा प्रयत्न करा. जे गोरगरीब मुलं आहेत त्या मुलांना तुम्ही त्यांना जे आवश्यक आहे अन्नदान करा, त्यांना काही वह्या पुस्तकं लागत असेल ते दान करा. असा जर वाढदिवस साजरा केला, ज्याच्याकडं काहीच नाही त्याला जर ते दिलं तर त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद हा इतका पाहण्यासारखा असतो. आणि म्हणूनच आपण आपल्या लहान मुलांना एक चांगल्या प्रकारे असे संस्कार देतो की लहानपणापासून आपण त्या मुलांना दान करायची सवय लागतो. एखादा भिकारी किंवा एखादा अपंग व्यक्ती आपल्या दारात आला आणि त्याला जर काही <clears throat> दक्षिणा वगैरे पैसे वगैरे दिले तर त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो मुलांना अनुभवायला सांगावा. आणि म्हणूनच <clears throat> आपण मुलांवर संस्कार करावेत. ज्या काही सेवा आहेत त्या मनोभावे करत चला. जे काही इथं मार्गदर्शन दिलं जातं त्या पद्धतीनं आपण करत जावं. आता थोड्याच वेळेत अविनाशदादांचं आगमन होणार आहे. आता यानंतर आपले म्हणजे रमणदादा सगळ्यांचे आवडते, खूप छान मार्गदर्शन करतात, ते आपल्यासमोर मार्गदर्शन करणार आहेत. तर आतापर्यंत जी आपल्यासमोर स्वामींनी माझ्याकडनं सेवा करून घेतली, तर ही सेवा करत असताना काही माझ्याकडनं चुका झाल्या असतील तर ते माझे मला परत जे काही चांगलं असेल ते आपण घ्यावं. झालेली सेवा स्वामी चरणार्पण मस्तू, श्रीपाद श्रीवल्लभ अर्पण मस्तू, श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद.